बरं. हा, बघा टी सी मॅडम आलेले आहेत. क्या बात आहे. हो, हो, हो. चला मंडळी, स्वागत आहे तुमचं युट्यूब एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका मिळेल. आज तुमच्यासाठी काय घेऊन आलाय तर मंडळी, आज आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज इलेक्शनचा डे आणि मी इलेक्शन केलेलं आहे. तुम्ही तुमचा वोट केलाय का? इलेक्शन केलाय का? नसेल केला तर नक्की करा आणि आपला आवडता जो काम करणारा व्यक्ती आहे, उमेदवार आहे, त्याला निवडून या, निवडून आणा. इलेक्शनचा रिझल्ट आपला येईल तेव्हा आपला हा ब्लॉग आला असेल. अद्वैत म्हणतो मी का नाही इलेक्शन करू शकत, तर त्याला मिनिमम एज एटीन लागतं. एटीन एज नंतर तुझा करणार की नाही?
हो.
चला ओके. तर म्हणजे आता आम्ही कुठे, मध्ये आजूबाजूचा परिसर बघा. आम्ही आहोत कुठे? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला. मुद्दा असा काय असा आपण रिटर्न ठाण्याला चाललोय. काल आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मकर संक्रांतीचा फेस्टिवल आपण मस्त एन्जॉय केला, काईट फ्लाइंग केलं, बरोबर?
हो.
छानपैकी तो व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही नक्की बघा. पंचवीसा मजल्यावर आपण काईट फ्लाय केले, जवळजवळ पंचवीसा मजल्यावरून. आणि तिकडचं कन्स्ट्रक्शन साऊथ मुंबईचं कसं काय आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि छानपैकी फेस्टिवल साजरा केला. तसंच खाण्याचे पदार्थ, लंच डिनर आम्ही काय काय केले ते तुम्ही बघा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण एसी लोकलने प्रवास करणार आहोत. एसी लोकलने प्रवास करताना हा व्हिडिओ का बनवतोय, कारण विशेष आहे, मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम एसी लोकलने प्रवास करणार आहे. लोकलमधून हा, एक्सप्रेसने कधी केलेला, अक्कलकोटला जाताना म्हणा, कोकणात जाताना म्हणा, पण इकडचा हा लोकलचा मुंबई ठाणे किंवा जे मुंबई लोकल आहे त्याचा हा फर्स्ट आहे. अद्वैतने जरा रिकग्नाइज केलं की आपण करूया करूया का, मी बोललो एवढे पैसे, फरक एवढा आहे पंधरा आणि पंच्याण्णव, पंच्याण्णव रुपये तिकीट मला चल करूया. तर आज त्याचा श्री गणेश झाला. Thanks to अद्वैत की त्याच्यामुळे फर्स्ट टाइम मी लोकलने प्रवास करणार आहे. अरे तुझा असा फर्स्ट टाइमच आहे ना हा?
हो.
चला एसी लोकल कशी काय काय आहे ते आपण बघूया आणि ह्या ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. बघा असा काय सी एस एम टीचा परिसर आहे. वाद्य दोन एकोणचाळीस, आपली पावणे तीनला येणार आहे लोकल, AC local. हा, बऱ्याचशा इथे नॉन AC local लागलेले आहेत. या आपण आपल्या लोकलची वाट बघूया. पावणे तीनशे लोकल, अजून पाच मिनिटं आहेत. अनाउन्समेंट केल्यानंतर बोर्ड करूया. जेव्हा सी एस टी एम टीला येतो तेव्हा हा फॅन बघून एकदम आश्चर्यचकित होतो. काय साईज आहे बघा ना फॅनची ना अद्वैत, कसले भले मोठे फॅन आहेत.
हो. एकदमच मोठं आहे.
हो, फॅन बघा साईज.
गरम पण एक वारा
हा स्पीड कमी आहे पण काय साईज आहे यायला, जबरदस्त साईज. चला मंडळी, दोन एकोणतीसची ठाणे एसी लोकल जवळजवळ तीन वाजता येते. फर्स्ट टाइम एसीने प्रवास करणार आहे. फर्स्ट टाइम AC local ना ते, फर्स्ट टाइम AC local.
येस.
जरा बाहेर गरमासा होत आहे, म्हणजे डिसिजन घेतला की एसीने जाऊया. माझ्यासाठीचा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स ट्रेन. चला मंडळी, आपली आली आहे एसी लोकल. मस्त C S M T Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनलचा नजारा. इथून लोकल येते आपली.
येस.
A C local. चला बोर्ड व्हायचं एसी लोकलला.
ये.
यो चल चला, first time A C local. Ganpati Bappa Mangalmurti Morya. चला एसी लोकलचा फर्स्ट टाइम प्रवास, मस्त मजा येते. अरे तर हे ट्रान्सपरंट आहे, पुढे जाऊ शकतो. इकडे बघ, हॅलो, वाव, जॉईंट आहे. ए नाच रसल तल्ल कलिया, क्या बात है. हो, हो. चलो Advait, how are you feeling A C local first time in life?
एकदमच थंडगार.
थंडगार, बाहेर ऊन आहे, फेब्रुवारी महिना, जानेवारी महिना आहे, इलेक्शन झालेलं आहे, मगाशी सांगितलं वोटिंग केलंय. हे बघा मंडळी, मंडळी तुम्ही ह्याच्या आधीचा ब्लॉग पाहिलात का? अजून पाहिला असेल तर पाहून घ्या. आपला तो आधीचा ब्लॉग कुठचा होता? तर काईट फ्लाइंगचा होता. ब्लॉग कसला होता अद्वैत? तर काईट फ्लाइंगचा मकर संक्रांतीचा होता. तुम्हाला परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
आमचा हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ठाण्यापर्यंत तो नक्की, आणि आमचा हा एसी लोकलचा प्रवास आपण कंटिन्यू करूया. ओके, चलो चला मंडळी, लोकल चालू झालेली आहे. Bye bye to C S M T, Chhatrapati Shivaji Maharaj terminal. गाडी बऱ्यापैकी खाली आहे. आज सुट्टीचा वार असल्यामुळे लोकांनी साधी लोकल प्रिफर केली आहे, गर्दी नाही, बजेट वाईज. आणि हे जॉईंट डबे, एसी लोकलला जॉईंट डबे असतात ते आता मला कळलं, कारण आता फर्स्ट टाइमच होता ना अद्वैत. ओके चला अद्वैत, आता आज तारीख आहे पंधरा, पुढे कसा काय प्लॅन असणार आहे आपला?
अं, आता आम्ही ठाण्यात पोहोचू पुढे.
हा, पण ठाण्याला पोहोचल्यानंतर आजचा वार गुरुवार आहे, पण पुढल्या गुरुवारी काय आहे तर पूर्वा
अं, पुढे महा अं, गणपती येणार आहेत.
करेक्ट, आपल्या गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे, बरोबर, म्हणजे जन्मदिवस, हॅपी बर्थडे, बावीस तारीख.
हो.
तर ह्या वर्षी म्हणजे गणपती बाप्पाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करा,
ओके, माही गणपतीचे video Mulund area, Bhandup area, Thane area, तसेच कोकणामध्ये आपली फेरी होणार आहे आणि तिकडचे छान छान गणपती बाप्पाचा जन्मोत्सव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा.
पूर्ण पूर्णच्या एसी लोकल खाली आहे.
पूर्ण खाली आहे या डायरेक्शनला आणि तुम्हाला अपोजिट डायरेक्शनला दाखवतो. हे बघा इकडे तिथे आधीच बघा बसलाय कॉर्नरला. हॅलो. हा, पण ट्रेन एकदम खाली आहे. स्लो लोकल आहे, मस्त गारगार प्रवासाचा आनंद घेत एसी लोकल जाणार. चला, ही सद्गुरू श्री स्वामींचीच कृपा. आज वार गुरुवार, लाईफमध्ये फर्स्ट टाइम एसी लोकलने प्रवास करतोय. Thank you. तर म्हणजे कांजूरमार्गला बोथ साईड रेल्वे प्लॅटफॉर्म आहे, तर दोन्हीकडे डोर ओपन होते. हा बघा आला. दोन्हीकडे डोर ओपन कांजूरमार्ग. हा बघ हुशार, दोन्हीकडे डोर ओपन होतात. क्लोज इकडे क्लोज. चला मंडळी, प्रवास करता करता A C local first in life आले मुलुंडला. दरवाजा का स्वयंचलित ओपन होतील आता. हे बघा, असा अलाराम होतो. हा या साईडचा ओपन झाला आणि या साईडला प्लॅटफॉर्म आहे. आणि इथे बघा टी सी सुद्धा येतात. टी सी मॅडम आलेले आहेत तिकीट चेक करायला. आपला कसा झाला प्रवास? एकदम छान. विटी छत्रपती शिवाजी टर्मिनलवरून ट्रेन पकडली आणि एक तास बरोबर एक्झॅक्ट स्लो लोकलने आलो आपण ठाण्याला. मुलुंड आलेलं आहे, आता ठाणे येते. आणि ह्या लोकलमध्ये टी सीच येतात. टी सी मॅडम आले. आपलं तिकीट दाखव, डिस्प्ले कर जरा. हे आमचं तिकीट मंडळी, ninety five rupees per person. हा बघा टी सी मॅडम आलेले आहेत. फर्स्ट एसी लोकल हे होती ना आपली लोकल, मस्त लोकल. छान झाला प्रवास. Thane station, back to home now.